दसरा उलटून आता तब्बल 10 दिवस झाले आहेत. दांडिया garba हे खेळ संपून देखील तितकेच दिवस झाले आहेत. डोंबिवलीमधील क्रीडाप्रेमींसाठी एकमेव उरलेलं हे सावळाराम क्रीडा संकुलातील मैदान कधी मोकळा श्वास घेणार याकडे डोंबिवलीकर क्रीडाप्रेमींचे लक्ष लागले आहे. namoramo नावाने आयोजित केलेल्या garba कार्यक्रमाचे स्थळ असलेल्या सावळाराम क्रीडा संकुलातील मैदानातील गरब्याचे मंडप सामान अद्यापही अत्यंत धीम्या गतीने उचलले जात असल्याने क्रीडाप्रेमीमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या मैदानाबाजूने जॉगिंग ट्रॅक बांधण्यात आला आहे. येथे डोंबिवलीकर मोठ्या प्रमाणावर मॉर्निंग वॉकला येतात. मात्र मैदानावर प्रचंड दुर्गंधी पसरली असून त्याचा दुर्गंधी दर्प सर्वत्र पसरत आहे. मैदानामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणावर चिखल झाला असून मैदानाची संपूर्ण दुरावस्था झाली आहे. डोंबिवलीमधील हे क्रीडा संकुलामधील मैदान सोडले तर डोंबिवलीकरांना हक्काचे भव्य असे मैदान शिल्लक राहिलेले नाही. क्रीडा मैदानाचा वापर अशा सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रमांना आयोजित करण्यासाठी दिला जाऊ नये अशी कायमच मागणी डोंबिवलीमधील क्रीडाप्रेमी सतत करत आले आहेत. अशा कार्यक्रमांच्या आयोजनाचा मिळणारा फायदा या मैदानाची दुरावस्था दूर करण्यासाठी देखील वापरला जात नसल्याची खंत क्रीडाप्रेमी करत आहेत.